निखिल सर, आजकाल बऱ्याच शेतकऱ्यांची अशी कमेंट असते की पूर्वी शेतीला खूप खर्च कमी होता आणि आता फवारणी, औषधं याच्यामध्ये इतका खर्च वाढून जातो की शे शेती हा व्यवसाय नफ्यातच राहिला नाही आणि तो नेहमी वर्षानुवर्ष तोट्यात चालला आहे. तर एक कृषी सेवा केंद्र विक्रेते म्हणून तुम्हाला काय वाटतं, खरंच औषध आणि फवारणीवरचा खर्च एवढा वाढला आहे की ज्याच्यामुळे शेती हा व्यवसाय नफ्यात राहिलेला नाही, आणि याला काय उत्तर असेल?
याचं उत्तर असं देऊ इच्छितो, शेतकऱ्यांनी हा कृषी सेवा केंद्रावाल्याचा सल्ला घ्यावा आणि योग्य ती फवारणी केली पाहिजे. शेतकरी काय करतो, एखादं टोमॅटोसारखं पीक आहे, आता मगाशीच एक शेतकरी मला आत्ता मिळाले होते ऑफिसमधून, की ते त्यांनी मला सांगितलं की खूप हाच प्रश्न तुम्ही जो विचारला तोच त्यांनी केला होता की खूप माझे पाच एकर टोमॅटो होते, त्याचा खर्च खूप झाला, माझा पैसे झालेत पण माझा नफा कमी झाला. तर त्यांनी सांगितलं की कोणाचं मार्गदर्शन किंवा कोणाचा सल्ला घेता, की ते म्हणे मी शेजारीचे जे आहेत ते कायम टोमॅटो करतात, त्यांचा सल्ला घेतला. त्यांना सांगितलं पहिले तुम्ही कृषी सेवा केंद्रावाल्याचा सल्ला घ्या, तो मार्गदर्शन करल आणि योग्य ती फवारणी घेत जर गेलं तर निश्चित हा फवाऱ्याचा जो खर्च आहे तो कमी होईल. कारण पहिल्यापासून हे कृषी सेवा केंद्रावाल्याचं जर मार्गदर्शन जर असलं शेतकऱ्याला तर ते निश्चित त्याचा खर्च हा कमी करून देईल.
पण एखाद्या शेतकऱ्याने फ खूप जास्त औषधं फवारणीचे घेतले तर तुमचं बिल वाढणार, तर तुमचा नफा वाढणार, पण त्याचा जेवढा खर्च वाढेल त्याचा खर्च वाढला की त्याचा नफा कमी होणार. ह्या दोन्हींचा सुवर्णयोग कसा साधायचा की शेतकरी पण नफ्यात राहिला पाहिजे आणि कृषी सेवा केंद्र विक्रेत्यांना पण तोटा व्हायला नको?
बरोबर बरोबर. <clears throat> नाही, ज्या ठिकाणी त्याला जेवढी गरज आहे तेवढेच औषधं दिले पाहिजे कृषी सेवा केंद्रावाल्यांनी. अतिरिक्त देऊन तो विश्वास ठेवत नाही मग आपल्यावर. आणि असे भरपूर ग्राहक आहे की माझे आणि त्यांचे खूप वेळेस वाद झाले या गोष्टीवरून, की ते वाद कसे झाले की ते दुसऱ्याचं ऐकून मला विचारायचे की आपल्याला आज हे हे खत सोडायचं आहे का, त्याला चार दिवस झाले सोडून. मी म्हणायचो नाही, गरज नाही, आता सोडलेलं आहे, काही गरज नाही. ते म्हणायचे तुम्ही आम्हाला खतच देत नाही सोडायला. खूपदा झालेत असे, भरपूर ग्राहक आहे माझ्याकडं का ते भांडतात. त्यावेळेस त्यांना समजून सांगितलं की याची गरज नाही आहे तुम्हाला, आता तुम्ही पाच दिवस झाले सोडलेलं आहे, दोन दिवस झाले सोडलेलं आहे, आता तुम्ही सोडू नका, पुढे आपण अजून दोन दिवसांनी सोडू. तिथं त्यांचा असा खर्च जर कमी जर केला तर निश्चित त्यांचा नफा वाढेल आणि योग्य तो सल्ला मार्गदर्शन हे माझ्याकडून जाईल त्यांना. त्यात आनंद आहे. शेतकऱ्याचे जर पैसे जर झाले ना आपल्या मार्गदर्शनाखाली, जर त्याच्या एखाद्या पिकाचे जर पैसे जर झाले तर तो पण एक आनंद आहे की शेतकऱ्याचे आपल्यामुळे पैसे झाले.
म्हणजे हे अगदीच एका वाक्यात विचारायचं तर ज्याचा औषधांचं बिल जास्त होतं तो तुमच्या दृष्टीने महत्वाचा की ज्याला कमी औषधामध्ये चांगला भाव मिळतो आणि त्याचा नफा वाढतो, तो तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा.
जो कमी औषधात त्याचा नफा वाढतो ना, तो महत्त्वाचा. कारण त्याला आपलं मार्गदर्शन हे योग्य असतं. कुठंतरी ते आपण जर चुकीचं काम जर केलं तर ते कुठंतरी मनात अ, वाटतं की अरे आपण हे चुकीचं केलंय म्हणून.
आणि बऱ्याचदा असंही होतं ना की शेतकऱ्यांना भाव नाही मिळाला, त्यांचा व्यवसाय तोट्यात गेला, तर मग बऱ्याचदा कृषी सेवा केंद्र विक्रेत्यांची पण उधारीची वसुली होत नाही आणि त्यांनाही तो त्रास होतो. तर तो त्रास होऊ नये म्हणून त्यांनी पण पुढाकार घेतला तर त्यांनी घेतलेल्या पुढाकाराला पण शेतकऱ्यांनी योग्य प्रतिसाद दिला पाहिजे आणि जो माणूस आपल्याला मार्गदर्शन करतोय तो आपल्या फायद्यासाठी करतोय हे त्यांच्या लक्षात यायला हवं.
हो, येतं, बऱ्याचदा येतं. काही जणांना नाही येत, काही जणांना येतं. आता काही वेळेस भाव नाही भेटत, ते त्यांना पण मान्य असतं, की आता बाजारभाव पडलेले आहेत, सगळ्याच गोष्टींचे पडलेले असतात, सगळीकडेच पडलेले असतात. त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं. पण योग्य ते मार्गदर्शन हे केलं पाहिजे कृषी सेवा केंद्रावाल्यांनी, हे मला मनापासून वाटतं.
आणि ज्या पिकाला मागच्या वर्षी चांगला भाव मिळाला आहे ते पीक घ्यायला हवं की वातावरणानुसार, तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार पीक घ्यायला हवं?
भौगोलिक परिस्थितीनुसार, वातावरणानुसार ते पीक घेतलं पाहिजे.
पण कुठल्या व्यवसायाचा नियम काय आहे की जिथे आपल्याला जास्त नफा होतो ती गोष्ट आपण विकली पाहिजे किंवा ती गोष्ट बनवली पाहिजे. मग ज्या गोष्ट पिकाला जास्त भाव मिळतोय तो घ्यायला हवा की आपल्या शेतीच्या भौगोलिक वातावरणाशी जुळणारं पीक घ्यायला हवं आणि त्याच्यातून जास्त व्यवसाय होईल किंवा जास्त नफा होईल?
नाही, ब
तुम्ही द्राक्षाचं पीक घेताना काय विचार केला?
नाही, अ, द्राक्षाचं पीक घेणं म्हणजे एक रिस्क आहे, एकदम मोठी रिस्क आहे. तर ते कुणी सहजासहजी पारंपरिक शेती करणारा ते नाही घेऊ शकत. त्याला कुणीतरी मार्गदर्शन, सल्ला देणारा पाहिजे, तरच ते सक्सेस होऊ शकतं. आता तरुण पिढी त्यात उतरली, तो भाग वेगळा आहे. पण त्यात विचार असा केला होता की नवीन पीक हे चॅलेंजिंग असतं शेतकऱ्यासाठी. तो नवीन पीक केल्यानंतर तो अभ्यासाला सुरुवात करतो, भरपूर पुस्तकं वाचल. फक्त त्यांनी अ, रील्सवरचे व्हिडिओ बघून शेती जर केली तर तो निश्चित तो तोट्यात जातो.